शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
प्रेमसंबंध, वाद आणि धक्काबुक्की, देवळ्यात नेमकं काय घडलं? Deola शहरात प्रेमसंबंधाच्या कारणावरून सार्वजनिक ठिकाणी वाद व धक्काबुक्की झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली असून या घटनेत संबंधित व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी Deola पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास नाशिक Deola महामार्गावरील समर्थ ऑटोमोबाईल दुकानाच्या बाजूला घडली. आरोपी दीपक रामदास भदाणे, राहणार कापशी, तालुका Deola, याने प्रेमसंबंधाच्या वादातून हरविंदर सिंग कापसे यांच्याशी सार्वजनिक ठिकाणी वाद घालत धक्काबुक्की केल्याचा आरोप आहे. तक्रारीनुसार हरविंदर सिंग यांनी आपणास बीपी व शुगरचा आजार असल्याचे सांगितले असतानाही वाद सुरूच राहिला. या धक्काबुक्की दरम्यान हरविंदर सिंग कापसे हे जागेवरच कोसळले. त्यानंतर त्यांना तातडीने उपचारासाठी हलवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालं, अशी माहिती पुढे आली आहे. या प्रकरणी फिर्यादी फैजान आलम जमीर अहमद, वय 21, सध्या राहणार गुंजाळवाडी, तालुका Deola, यांनी दिलेल्या तक्रारीवरून Deola पोलीस ठाण्यात ठाणे दैनंदिनी क्रमांक 014 दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 32 मिनिटांनी नोंद करण्यात आलाय. आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS 2023 अंतर्गत कलम 270 व 105 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याची नोंद अंमलदार वसी खैरनार यांनी केली आहे. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास PSI HB Raut हे करत आहेत. S9tv न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.